आणि कामं होत नाही त्यामुळे लोकांचा रोष होतो. ते सगळं आहे.
गवस
ते काम सुरू आहे. यांना तुम्ही बोला ना थोडं थोडं.
हा
गवस जरा बोला ते.
बोला, सरांशी बोला तुम्ही. पक्षाचा, भाजप पक्षाचा राजीनामा दिला, तुमचं काय म्हणणं आहे?
भाजप पक्षाचा म्हणजे भाजप हा सदस्य असलेला मी रा दोन्ही मिसेसने आम्ही राजीनामा दिला आहे की दोन्ही वाडामध्ये गेली प्रशासकीय लागले लागवड झाल्यापासून कामं काय विकास कामं होत नाही आणि नागरिकांच्या रोषाला जाण्याकरता वारंवार आम्ही प्रशासनाकडे ती दाद मागितली, आमच्या वरिष्ठांकडे पण दाद मागितली, परंतु पाण्याची समस्या माझ्याकडे खूप आहे. काही संघर्ष असलेल्या पक्षामध्ये त्याच्यामध्ये आमच्या नेत्यांना देखील काही त्रास होतो का कल्पना नाही, परंतु एम आय आर डीमध्ये निधीमधले रस्ते होते ते देखील लॅब झाले माझ्या पहिल्या आधीमधले, माझ्यामुळे आणि काही आमच्या पक्षाच्या वरिष्ठांच्या नेत्याला त्रास होऊ नको किंवा नागरिक नेहमी माझ्याकडे वारंवार संपर्क साधतात का का विकास कामं होत नाही, काही अडचण माझ्यामुळे काय होत असेल तर माझे नागरिक वेठीस जाऊ नको दोन्ही वार्डातले, म्हणून मग विकास कामं होत नाही, म्हणून मी हा निर्णय घेतलेला आहे की आपण पक्षामध्ये न राहता लोकांना वरिष्ठांकडे आमच्या नेत्यांकडे पाठवू, वरिष्ठ कुठल्याही पक्षाचे त्याच्याकडे पाठवून ह्या वाडाचा दोन्ही वाडाचा विकास कसा होईल. कारण आज माझ्याकडे पाणी नसल्याकडे लोक खूप भेडसावले आहेत. लोकांची समज अशी आहे की आम्ही नगरसेवक आहोत. बोला पुढचं काय.
असं महायुतीची सत्ता आहे, भाजप आणि शिंदे शिवसेना गट, एकनाथ श्रीकांत शिंदे आहेत खासदार, मंत्री डोंबिवलीचे आहेत, तरी पण तुमची समस्या का सुटत नाही? तुम्हाला काय वाटतं, म्हणजे तुमची तुमची काय खंत आहे?
बघा, आता आलेले प्रशासकीय लागवड झाले डोंबिवली कल्याणमध्ये आलेले प्रशासकीय अधिकारी जवळ पंचवीस ते तीस प्रशासकीय अधिकारी आहे. येणारे अधिकारी ट्रेनिंगमध्ये आहेत किंवा कुठल्या बॅचवर आहेत. महापालिकेचे जे अधिकारी होते त्यांना प्रत्येक प्रभागाची काही माहिती होती, मूलभूत सुविधा काय पाहिजे किंवा त्याला तो टाकल्यानंतर हे टाकल्यानंतर तिथला आता तर समजा प्रशासकीय नगरसेवक असला तर त्याचा पाठपुरावाचा विकास कामाचा, परंतु आता काय आलं की ट्रेनिंग करतात, शिकतात आणि इथने निघून जातात. अरे गेल्या तीन वर्षामध्ये काय विकास आहे कुठल्या माझ्या मीच माझ्याच वाडात बनला, अनेक वाडामध्ये डोंबिवली कल्याणमध्ये विकासच पूर्ण थांबलेला आहे. त्याच्यामुळे कुठेतरी मला असं वाटतो की आमच्या आमच्या किंवा कुठल्या पक्षाचा जे नेते आहेत त्यांचा वचक कमी झाला, आम्ही त्यांना त्रास देण्यापेक्षा संबंध हे चांगले ठेवण्याकरता मी हा निर्णय घेतलेला आहे.
म्हणजे प्रशासकीय जे अधिकारी आहेत त्यांच्या.
त्यांच्यावर रोष नाही आमच्या लोकांचा आणि आम्ही बोलू शकत नाही. आम्ही बोललो तर ते वेगळ्या पद्धतीनं, कारण आमची ती पॉवर नाही. विकास म्हात्रेची किंवा नगरसेवक असताना पॉवर होती, ती पॉवर नाही. आमच्या पॉवर नेत्यांची आहे. नेत्यांना पण आम्ही सांगत असतो, पण नेत्यांचे पण काय कुठं त्यांना बिचारा त्रास होत असेल तर त्याच्यापेक्षा आम्ही हा मीच स्वतःहून हा असा पाऊल घेतलेला आहे. पक्षाचा सदस्यपदाचा राजीनामा दिला आहे. लोकांची कामं होत नाही माझ्याकडे म्हणून मी स्वतः.